एखादी गोष्ट तुम्ही ठरवता पण ती कधी सत्यामध्ये येत नाही, कधी ती पूर्णच होत नाही, कधी आपल्याला ती भेटतच नाही. मग त्याची कारणं तरी काय आहेत? का आपली स्वप्न पूर्ण होत नाहीत? का आपल्याला जे विचार करतो ते आपल्या मनाप्रमाणे का घडत नाहीत? त्यामागचं कारण तरी काय, जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, खूप साऱ्या गोष्टी, खूप सारे स्वप्न रंगवतो आपण आपल्या आयुष्यामध्ये. मी असं करेल, मी तसं करेल, मी ही गाडी घेईल, मी ती गाडी घेईल, माझी अशी बायको असेल, माझी तशी बायको असेल, माझं असा बंगला आहे, माझा ते आहे, माझा इकडे फिरायला जायचं आहे, मी अमेरिकेला जाईल, मी सिंगापूरला जाईल, मी चंद्रावर जाईल, मी सूर्यावर जाईल. जे पण काय असेल तुमची स्वप्न असतील. आपण स्वप्न तर खूप बनवतो, तुम्ही काय मी काय, सर्व स्वप्न बनवतो आपण, पण ती पूर्ण किती लोकांची होतात? काही मोजक्या लोकांची, हातावर मोजणारे लोक असतील ज्यांची ॲक्च्युअलमध्ये ही स्वप्न पूर्ण होतात. मग ती लोकं आणि आपण जे पूर्ण होत नाहीत ज्यांची स्वप्न, ते असं काय वेगळं करतायत की ज्यामुळे त्यांची स्वप्न पूर्ण होतात पण आपली पूर्ण होत नाहीत? असं काय नेमकं वेगळं त्यांच्याकडे आहे ज्यामुळे त्यांची स्वप्न पूर्ण होतात? जाणून घेऊयात आपण आता ह्या पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कधी आपण नोटीस केलंय का, जेवढे पण काही सक्सेसफुल माणसं आहेत, जेवढे पण सक्सेसफुल मोठे मोठे कुठलेही घ्या, आपल्या भारतामधले घ्या किंवा ग्लोबली कुठलेही घ्या, त्यांचे तुम्ही जर एखादी केस स्टडी ऐकलात किंवा छोट्याशा एक 5-10 मिनिटाचा व्हिडिओ जरी त्याच्यावर त्यांच्या लाईफवरचा ऐकलात तुम्ही, तर त्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की त्यांनी कधी फेलियरला घाबरलेच नाहीत, फेलियर आले म्हणून थांबलेच नाहीत. त्यांनी नेहमी ट्राय केलं, नेहमी ट्राय करत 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 कॉन्टिन्युअसली ट्राय करून त्यांनी अशा एका सिच्युएशनला बिल्ड केलं, असे एका बोलतात ना एक मोमेंटम आणलं लाईफमध्ये की त्यांना ती गोष्ट मिळणं गरजेचंच होतं, अदरवाईज ती कोणाला भेटणार? त्यामुळे ती गोष्ट त्यांना भेटणारच होती, एवढं त्यांना शुअर होतं. तर त्यासाठी त्यांनी काय केलं, प्रयत्न केलं. मग आपण किती प्रयत्न करतो आपल्या आयुष्यामध्ये? करतो का? नाही. प्रयत्न हा आपण सॉरी प्रयत्न करायला करतो, पण ते किती दिवस करतो ते पण मॅटर करतं. प्रयत्न आपण 2-3 दिवस किंवा हप्ता 2 हप्ता करून फक्त नाही जमणार. प्रयत्न तोपर्यंत करायचे जोपर्यंत आपले स्वप्न पूर्ण होत नाही तोपर्यंत प्रयत्न चालूच ठेवायचे. मग त्याने रिझल्ट येऊ दे ना येऊ दे, मी माझे प्रयत्न करणार. असा माइंडसेट जेव्हा तुम्ही बिल्ड कराल, असा माइंडसेटनी जेव्हा तुम्ही काम कराल, तेव्हा ती गोष्ट सत्यामध्ये येईल, तेव्हा ती गोष्ट रियालिटीमध्ये येईल. आणि हाच आपल्या आणि त्यांच्यामध्ये डिफरन्स आहे पहिला. दुसरा डिफरन्स म्हणजे त्यांचे विचार आणि आपले विचार यामध्ये किती फरक आहे तुम्हाला मी आता सांगतो. जेवढे पण सक्सेसफुल माणसं आहेत त्यांचे विचार तुम्ही कोणतीही केस स्टडी उचला, त्यामध्ये तुम्हाला एक कॉमन पॉईंट मिळेल की ते कधी असं निगेटिव्ह विचार करत नाहीत. निगेटिव्ह म्हणजे आता मी असं विचार करू नका की सर्व गोष्टी माझ्याबरोबर हेच चांगल्याच होतील, हेच होतील, मी विचार करेल त्याच गोष्टी घडतील, असं नाही. निगेटिव्ह मीन्स निगेटिव्ह म्हणजे पॉझिटिव्ह राहणं. निगेटिव्ह म्हणजे तुमच्याकडे कितीही गोष्टी आल्यात निगेटिव्ह, म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये कितीही प्रॉब्लेम्स आलेत, कितीही निगेटिव्ह गोष्टी घडतात तुमच्या आयुष्यामध्ये, बट स्टील तुम्ही त्या निगेटिव्ह प्रॉब्लेम्समध्ये, त्या प्रॉब्लेम्स, त्या जे पण काय अडचण आहे त्या अडचणीमध्ये तुम्ही पॉझिटिव्हली त्या गोष्टींना कशा प्रकारे चेंज करता, किंवा एखादी गोष्ट तुमच्या विरोधात जाते तर तिला, त्या गोष्टीला, ती आपल्या गोष्टी विरोधात जाते की ह्या प्रॉब्लेममुळे मला खूप मोठं नुकसान होतंय, माझ्या मनासारखं होत नाही, ह्या गोष्टीला निगेटिव्हली घेण्याऐवजी ती पॉझिटिव्हली कशा प्रकारे आपल्या आयुष्यामध्ये त्याचा इफेक्ट आणता येईल यावरती खूप जण फोकस करतात. त्यांचं माइंडसेट त्या डायरेक्शनमध्ये बिल्ड झालेलं असतं किंवा ते डायरेक्शनमध्ये त्याने बिल्ड केलेलं असतं की कितीही गोष्ट, कितीही प्रॉब्लेम, कितीही आपल्या मनाविरुद्ध गोष्टी गेल्या तरीही आपलं माइंडसेट चेंज नाही करायचं. आपण नेहमी त्या गोष्टींना पॉझिटिव्हली आपल्या आयुष्यामध्ये कशा प्रकारे इफेक्ट करता येईल या गोष्टीवरती फोकस करायचं. म्हणजे फॉर एक्झाम्पल, तुम्ही अशा काही प्रॉब्लेममध्ये अडकलायत ज्या प्रॉब्लेममुळे तुम्हाला फायनान्शियली, मेंटली, फिजिकली सर्व गोष्टी हार्ड होत आहेत, म्हणजे सर्व गोष्टी तुमच्या फक्त आणि फक्त डे बाय डे तुमची वाट लागत चालली. मग अशा वेळी तुम्ही खचून जाऊन हातपाय गाळून काहीच होणार नाही. तर त्या गोष्टीला तुम्ही एक मोटिवेशनल पर्पजने घेऊ शकता की नाही, कितीही काही झालं तरी मी ह्या सिच्युएशनमधून बाहेर निघणार, मी काही झालं तरी ह्या प्रॉब्लेममधून बाहेर निघणार. मग त्यासाठी तुम्ही माइंडला प्रश्न विचारायला चालू करा की ही अशी सिच्युएशन आले माझ्याकडे, मग ह्याच्यामधून मी कशा प्रकारे बाहेर पडू, मला ह्याच्यामध्ये बाहेर पडण्यासाठी काय रस्ते आहेत का, स्वतःला प्रश्न विचारायला चालू करा. आणि डे बाय डे हळूहळू डेली जोपर्यंत त्याचा आन्सर भेटत नाही तोपर्यंत त्या प्रश्नाला तुम्ही खेळत राहा. माइंडमध्ये फक्त तो प्रश्न घुमला पाहिजे की ह्याच्यामधून मी कसं बाहेर पडू, कशा प्रकारे माझे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. ह्या गोष्टी जशा तुम्ही माइंडला विचाराल विचाराल विचाराल, तुमच्या माइंडना तुम्हाला हमखास, तुम्ही किती आता जरी तुम्ही ट्राय केलात ना तरी तुम्हाला तुमचं माइंड तुमचं थोड्या वेळाने, तुम्ही सारखं एखाद्या प्रश्नाला जर तुम्ही घेऊन बसलात तर त्याच्यावरती तुम्हाला उत्तर हे नक्की मिळणार. त्यामुळे त्या प्रश्नाला उत्तर जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आपण स्वतःला प्रश्न विचारत राहायचं, आता मी ह्याच्यातून कसं बाहेर पडू, कसं बाहेर पडू, कसं बाहेर पडू, काय रस्ते आहेत, कशा प्रकारे ह्याच्यामधून बाहेर पडू शकतो, ह्याच्या ठीक आहे माझी ह्या सर्व गोष्टीमध्ये माझं नुकसान झालं आहे पण ह्याला मी कशा प्रकारे रिकवर करू शकतो, असे पॉझिटिव्ह, असे आपल्याला ग्रो करणारे प्रश्न आपण स्वतःला विचारले पाहिजे. असा आपला माइंडसेट बिल्ड झाला पाहिजे जेणेकरून आपण कितीही निगेटिव्ह सिच्युएशनमध्ये असो आपण पॉझिटिव्हली ॲक्ट करू शकतो, पॉझिटिव्हली आपल्या आयुष्यामध्ये आपण पावलं उचलू शकतो. अदरवाईज तुम्ही सर्व फक्त निगेटिव्ह गोष्टींना बघत राहिलात तर मग कधीही तुम्ही पॉझिटिव्ह होणारच नाहीत. इवन कितीही मोठा माणूस असेल जो सक्सेसफुल झाला, त्याने जर सर्व ह्या निगेटिव्ह गोष्टींना घेऊन बसला असता तर तो आत्तापर्यंत आपल्या नजरेत, आपल्या ध्यानीमने पण नसता, आपण त्याला ओळखत पण नसतो.
तो हाय की मेलाय की कुठे, तो त्या नावाचा माणूस जरी होता हाही आपल्याला कळायला नसता. पण त्याने कुठली गोष्ट केली की त्याने प्रत्येक गोष्टीला पॉझिटिव्हली घेतलं. पॉझिटिव्ह इफेक्ट कशा प्रकारे मला आयुष्यामध्ये काढता येईल त्यावरती फोकस केला आणि त्यामुळे तो काहीतरी या लाईफ, या जगामध्ये एक वेगळं नाव करून गेला, तो success मिळून गेला. हा सर्वात मोठा पॉईंट होता आणि ह्याच्यामध्येच आपण खूप जण अडकतो. निगेटिव्ह पॉईंट, निगेटिव्ह प्रॉब्लेम्स म्हणजे निगेटिव्हिटी प्रॉब्लेम्स हे सर्व येतच राहणार, पण त्याच्यामधून प्रयत्न करायचे, नेहमी आपल्याला पॉझिटिव्ह विचार करायचे. पॉझिटिव्ह, माझ्यावरून कितीही प्रॉब्लेम होते मी ह्या सर्व प्रॉब्लेममधून बाहेर पडणार, ही गोष्ट स्वतःला बोलत राहायची. कितीही काय झालं तरी मी सर्व गोष्टीमधून बाहेर पडणार, मी माझं स्वतःचं एम्पायर बिल्ड करणार, या गोष्टी स्वतःला बोलत राहा. डेली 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 स्वतःचं माइंडसेट एक जोपर्यंत बिल्ड होत नाही ना तोपर्यंत ह्या स्वतःला बोलत राहायच्या, जेणेकरून तुम्हाला तुमचं माइंडसेट बिल्ड झाल्यावर तुम्हाला एक बॉडीला हॅबिट लागेल आणि त्याने तुमची बॉडी त्या कुठल्याही सिच्युएशनमध्ये एक पॉझिटिव्हलीच ॲक्ट करेल. तुम्हाला खालती न नेता डाऊन बोलतात ना, डाऊनफॉल न होता तुमचं अपवर्ड तुम्ही कशा प्रकारे जाल या रिलेटेडच तुम्ही तुमच्या बॉडीला वळण द्याल, कशा प्रकारे काम करता येईल याचं. <clears throat> तिसरा पॉईंट म्हणजे नेहमी स्मार्ट वर्क करणं. आता खूप जण विचार करत असतात स्मार्ट वर्क म्हणजे नेमकं काय. स्मार्ट वर्क म्हणजे असं नाही की कुठल्या तरी AI ह्याचा त्याचा वापर करून, हा म्हणजे त्याही गोष्टी येऊ शकतात. स्मार्ट वर्क म्हणजे बेसिकली स्मार्ट वर्क म्हणजे काय बोलायचं तुम्हाला. तिसरी गोष्ट म्हणजे तिसरी गोष्ट म्हणजे कुठल्याही तुम्ही सक्सेसफुल माणसाचं घ्या, त्याने स्वतःच्या एक्सपिरियन्समधून शिकलाय, स्वतःच्या एक्सपिरियन्समधून तो शिकलाय आणि त्याने त्याचं ग्रोथ झालंय, त्याने त्याची ग्रोथ झाली किंवा त्याला त्याच्यामधून आयडिया निर्माण झाले, त्याला त्याच्यामधून एक पॉईंट भेटला की त्याने त्याचं आयुष्य पूर्ण चेंज झाले. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही एखादी गोष्ट करताय आणि त्याच्यामध्ये तुम्ही फेल होताय, मग तुम्ही असा विचार करत बसणं चुकीचं आहे की मी फेल होतोय फक्त, पण तुम्ही का फेल होताय त्याच्यावरती विचार करा. मग त्याच्या रिलेटेड तुम्ही का होतंय हे क्लिअर झालं की ते मग मी हे कशा प्रकारे चेंज करू शकतो, याला बोलतात smart work. Smart work, smart thinking, काही नाव देऊ शकता तुम्ही. मग तुम्ही ह्या थिंकिंगला डेव्हलप करून तुम्ही कशा प्रकारे लाईफमध्ये पावलं उचलतात, स्मार्ट पावलं उचलतात, ते त्याने तुमचं success खूप लवकरात लवकर भेटू शकतं. त्याने तुमचे चान्सेसही खूप वाढतात. Because एका ठिकाणी तुम्ही हार्डवर्क करताय, फक्त प्रयत्न करत राहताय, करत राहताय, पण तुम्ही विचारच नाही करत, एक स्मार्ट थिंकिंगच नाही करत आहे तुम्ही, योग्य त्या ठिकाणी तुम्ही थिंकिंग करून योग्य त्या ठिकाणी तुमचं एफर्ट्स नाही लागत आहेत, तर मग तुम्हाला कशाला लवकर कधी कसं भेटेल तुम्हाला success. आणि ते जरी इन केस जरी भेटलं तरी ते लवकर भेटेल हे कशावरून?
त्यामुळे एक स्मार्ट थिंकिंग, स्मार्ट वर्क खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला आयुष्यामध्ये सक्सेसफुल व्हायचं आहे तर स्मार्ट थिंकिंग हवी, स्मार्ट वर्क तुम्हाला करता आलं पाहिजे. एखादी गोष्ट का होत नाही तर त्याच्या मागचं कारण काय आणि ती गोष्ट कशा प्रकारे करू शकतो, त्या गोष्टीला करण्याचे अजून काही मार्ग आहेत का. एक मार्ग बंद झाला तर दुसरा मार्ग शोधणं, दुसरा मार्ग बंद झाला तर तिसरा मार्ग शोधणं, आणि जे आपण गोष्ट, जे आपलं स्वप्न आहे ते आपण पूर्ण करायचं बोलतोय, मग त्यासाठी काय काय गोष्टी आपल्याकडे आहेत, सध्या मी ती कोणत्या लेवलवर पूर्ण करू शकतो, आणि सध्या आपल्याकडे फायनान्शियल किंवा फिजिकल काही गोष्ट नसेल तर मग ती मी छोट्या छोट्या लेवलवर कधी आणि कशी आणि कशा प्रकारे चालू करू शकतो, या सर्व गोष्टींचं नियोजन करणं म्हणजे स्मार्ट वर्क. त्यामुळे स्मार्ट वर्क खूप गरजेचं आहे. ज्याने स्मार्ट वर्क केलं आहे ना तो ह्या दुनियेमध्ये पटकन सक्सेसफुल झाला आहे, त्याला लगेच यश भेटलं आहे. त्यामुळे स्मार्ट वर्क करा आणि बिंदास सर्व गोष्टींवर पाऊल उचलायला चालू करा. काही घाबरायची गरज नाही, बिंदास काम करायचे, बिंदास सर्व गोष्टी, स्वतःवर विश्वास सर्वात महत्त्वाचा आहे. हा नंबर फोर्थ आहे स्वतःवर विश्वास. ज्यानी पण जेवढे पण आता तुम्ही काही वाचा, तुम्ही कुठल्या केस स्टडी वाचा किंवा कुठली पुस्तकं वाचा किंवा कुठले ऑडिओ बुक वाचा, सर्वांमध्ये तुम्हाला एक कॉमन पॉईंट भेटेल, विश्वास, स्वतःवर असणारा विश्वास. जर तुमचा स्वतःवर विश्वास नसेल तर तुम्ही कितीही प्रयत्न करा, कितीही पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवा, कितीही स्मार्ट वर्कली काम करा किंवा कितीही एफर्ट्स लावून काम करा, जर तुमचा स्वतःवर विश्वास नसेल तर त्याचं काहीच मॅटर करत नाही. तुमचा विश्वास स्वतःवर असला पाहिजे. मी हे करतो आणि मी एक ना एक दिवशी ही पुस्तक पूर्ण करणारच. कारण जर तुमचा स्वतःवर विश्वास मजबूत असेल तर त्या गोष्टीला तुम्ही कंटिन्यू लॉंग टर्ममध्ये पर्यंत करू शकता. अदरवाईज तुम्ही टेम्पररी तुम्हाला ते कराल, बट थोड्या वेळाने जर रिझल्ट भेटला नाही तर मग तुम्ही गिवअप कराल, मग तुम्ही हातपाय काढाल आणि बोलाल माझं नशीबच असं आहे, मला फेलियरच भेटतं, माझं अपयशच येतं माझ्या आयुष्यामध्ये, माझ्याकडून ही काही गोष्ट होणार नाही, आणि लोक काय बोलतील, हे काय बोलतील, ते काय बोलतील, ह्या गोष्टी घेऊन बसाल, हातपाय काढाल आणि गप्पने झोपाल, रील्स वगैरे स्क्रोल करत बसाल, तुमचा आयुष्यामधला टाइम फुकट जाणार. त्यामुळे स्वतःवर विश्वास ठेवा की कितीही काय झालं तरी मी एखादी गोष्ट ठरवली तर ती पूर्ण करणार म्हणजे करणार. हा तुमचा स्वतःवरती विश्वास जेव्हा मजबूत असेल ना तेव्हा कुठलीही गोष्ट तुमच्यासाठी इम्पॉसिबल नाही, कुठली म्हणजे कुठलीच. तुम्ही फक्त स्वतःवर विश्वास ठेवायचा, योग्य ती थिंकिंग ठेवायची, पॉझिटिव्ह राहायचं, प्रयत्न करायचे, नेहमी स्वतःच्या फेलियरमधून शिकायचं आणि बिंदास सर्व गोष्टी जगायचं. लाईफमध्ये जेवढं तुम्ही बिंदास राहाल, स्वतःवर विश्वास ठेवाल, ह्या सर्व गोष्टी फॉलो कराल, तुमचं आयुष्य खूप बदलणार आहे. तुम्ही विचार पण केला नसाल एवढं तुमचं आयुष्य बदलून जाईल जर तुम्ही ह्या छोट्या छोट्या गोष्टी फॉलो केलात तर. अजूनही खूप साऱ्या गोष्टी आहेत बोलायला, पण हा व्हिडिओ खूप लॉंग होतोय. आपण भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, त्यामध्ये आपण अजून डिटेलमध्ये काही गोष्टी जाणून घेणार आहोत. तर भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, टेक केअर.